प्रशांत कोरटकर जे आहेत ते अजूनपर्यंत सरकारला मिळालेले नाहीये.
ती सापडणार पण नाही. ती कोरटकर का खो कोरटकर कोणी सापडणार पण नाही, कारण सोयरे सापडत नाही. फडणवीसांचे सोयरे सापडत नाहीत, कारण त्यांनी ती टीम तयार केली. मराठ्यांच्या विरोधात, महापुरुषांच्या विरोधात तुम्ही गरळ वकायची, माफी मागायची, म्हणजे सोपं झालेलं आहे. यांना कचका दाखवावा लागणार आहे. हा, मराठ्यांना सुद्धा नुसतं निषेध घरात बसून चालणार नाही. त्या महाराजांना, महापुरुषांना बोलणाऱ्याचं अपमान करणाऱ्यांना यांना धडा शिकावा लागणार आहे, तेव्हा हे बंद होणार आहे. हा, हे यांना आलेला माज असं उतरणार नाही. त्यासाठी आम्हालाच आता शहाणं होणं गरजेचं आहे की दुसरा जर कोणी असतात त्यांनी सह आरोपी केला असता फडणवीस आतापर्यंत. त्याचे पाहुणे आहेत ना, ते सगळे सोयरे आहेत ना, ते करणार नाही, ती सोलापूरला करणार नाही. त्यांच्या लोकांना मोबाईल काही पण बोला हे व्हायचं, पण त्याला माहित नाही आणि लोकांनाही, आमदार मंत्र्यांनाही माहित नाही. तुमची माज मस्ती निवडून आली म्हणून, पण पलट्या बसत असतात, त्यावेळेस हिशोब चुकता होत असतो. तुम्ही जितका त्रास देताल तितकं पुढे निघणार.
याला जबाबदार कोण आहे मग? प्रशांत?
देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण? दुसरं कोण नाही, ते एकटाच गोड बोलून सत्तेत येतो, इतकं सोंगाड आहे. क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा नेता या महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस. गोड बोलून फक्त निवडून येतो, मराठ्यांच्या जीवावरती सत्तेत आला आणि त्याच मराठ्यांना आता आरक्षण देत नाही. लाडक्या बहिणीच्या जीवावरती निवडून आला, आज त्यांना त्यांचा हप्ता देत नाही. गोरगरीब मायक्रो ओबीसीच्या जीवावर निवडून आला, त्यांना महामंडळ दिले, त्यांचं वाटोळं करून टाकलं. म्हणजे इतका तुच्छ आणि नीच विचाराचा माणूस आहे तो. त्यांनी काय केलं तर मराठ्यांची नस ओळखली. मराठ्यांना फक्त गोड बोलायचं, मोठेपणा द्यायचा, हे लगेच दंगली करायला पळत आणि मग आपलं पोळी भाजून घ्यायची. आता मराठीच हुशार झाले, त्यांनी नसच ओळखली देवेंद्र फडणवीसची की किती फालतू आहे हे मराठ्यांनीच ओळखलं. मराठ्यांना काही गरजच नाही राहिली आता कोणाची. आम्ही आमचा विकास करायला समर्थ आहेत, आम्ही आमचं आरक्षण मिळवणार, आमचे पोरं पोरी आम्ही अधिकारी करणार, उच्च शिक्षणात घालणार. आम्हीच मराठी एक येऊन आमचा समाज आम्ही व्यवसायाकडे सुद्धा नेणार. आमचे पोरं व्यसनापासून तोडणार आम्ही. आम्ही पिढ्यांना पारचा समाजाला उभा करून ठेवणार, तात्पुरतं नाही.